Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक, सोलापूर ग्रामीण यांनी आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक 2026च्या अनुषंगाने सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील निवडणुका शांततामय व भयमुक्त वातावरणात पार पडाव्यात याकरता जिल्ह्यातील अवैध शस्त्र बाळगणाऱ्यांवर लक्ष ठेवून योग्य ती कारवाई करण्याबाबत पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा, सोलापूर ग्रामीण यांना सूचना देऊन आदेशित केले होते. सदर आदेशाच्या अनुषंगाने संजय जगताप, स्थानिक गुन्हे शाखा, सोलापूर ग्रामीण यांनी गोपनीय बातमीदारामार्फत जिल्ह्यातील अवैध अग्निशस्त्रे बाळगणाऱ्या लोकांची माहिती गोळा करताना मौजे परिते, तालुका माढा येथील इसम विकास कैलास वजाळे, राहणार अण्णाभाऊ साठेनगर, परिते, तालुका माढा याच्याकडे अवैध पिस्टल व राऊंड असल्याची माहिती मिळाली होती. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेकडील विशाल वायकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा, सोलापूर ग्रामीण यांना सदर माहितीवरून पुढील कार्यवाही करण्याबाबत आदेशित केले होते. त्यावरून सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल वायकर आणि त्यांच्या तपास पथकाने खात्रीशीर माहिती काढली की इसम नामे विकास कैलास वजाळे, राहणार अण्णाभाऊ साठेनगर, तालुका माढा हा त्याच्याकडील पिस्टल व राऊंड घेऊन HP petrol pump, परिते येथे विक्रीसाठी येणार आहे. बातमीच्या अनुषंगाने विशाल वायकर आणि त्यांच्या पथकाने सापळा लावून परिते ते टेंभुर्णी जाणाऱ्या रोडवर संशयित इसम दिसून आल्याने त्यास ताब्यात घेतले. चौकशी केली असता त्याने त्याचे नाव विकास वजाळे, वय 31, राहणार माढा असे सांगितले. सदर इसमाची झडती घेतली असता त्याच्या कमरेला खोवलेले एक देशी बनावटी पिस्टल मॅगझिनसह व एक जिवंत काडतूस त्याच्या ताब्यात मिळून आले. आरोपीकडे अधिक तपास केला असता त्याने रज्जित उर्फ गोलू, राहणार धुळे याच्याकडून विक्री करण्याकरता चार देशी बनावटीचे पिस्टल व राऊंड काही दिवसांपूर्वी आणले असल्याची माहिती मिळाली. त्यावरून सदरचे तिसरे पिस्टल देखील जप्त करण्यात आले. सदर कारवाईत आतापर्यंत एकूण तीन देशी बनावट पिस्टल, पाच राऊंड असा एकूण 1,71,000 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. त्याच्याकडील चौथे पिस्टल हे राम अनंता कांबळे, राहणार टेंभुर्णी यास विक्री केल्याचे निष्पन्न झाले. सदर आरोपी विरुद्ध टेंभुर्णी पोलीस ठाण्यात भारतीय शस्त्र अधिनियम 1959चे कलम 3, 7, 25 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यात आरोपी विकास कैलास वजाळे, राहणार माढा, अशोक अशोक धोत्रे, अक्षय अशोक धोत्रे, वय 31, राहणार सुमित हॉटेलच्या मागे, टेंभुर्णी, तालुका माढा यांना अटक केली असून न्यायालयात हजर केले असता त्यांची 2 दिवस पोलीस कोठडी रिमांड मंजूर केली. ही उल्लेखनीय कामगिरी अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक, प्रीतम यावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक, अंजना कृष्णा VS, सहाय्यक पोलीस अधीक्षक, करमाळा विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली संजय जगताप, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा, सोलापूर ग्रामीण यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल वायकर व पथकातील श्रेणी police sub inspector Shrikant Gaikwad, police head constable Salim Bagwan, Viresh Kalshetti, police constable Rahul Dodkar, Harish Thorat, Balasaheb Ghadge, Anwar Sattar, Sunil Pawar यांनी बजावली.